व्यासपीठ स्टेज ह्या नावाची ओळख नसलेले आमचे आदिवासी बांधव आणि व्यासपीठ स्टेज हे काय आहे ते दाखवून देण्यासाठी एक संघर्ष करत एक प्रकल्प अधिकारी सर्व संघटनांना एकत्रित करून सगळ्यांचे बोल कानी ऐकून हसत मुखाने सगळ्यांना उत्तरं देत आज या ठिकाणी सर्व संघटना एकत्रित करून या ठिकाणं भव्यदिव्य कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित भरवला. त्याबद्दल सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं प्रथमतः प्रकल्प अधिकारी देसाई साहेब आणि त्यांची टीम त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या जोरात वाजवाव्या. कारण की एक देशापलीकडे देश आहे, त्या देशापलीकडे एक देश आहे, त्याच्या पलीकडे एक देश आहे, त्याच्या स्वतंत्र रूढी परंपरा आहेत. तो जंगलामध्ये राहणार, तो निसर्गाची पूजा करतो, तो निसर्गाच्या सान्निध्यात राहतो, तो वसवसलेल्या जगापासून कोस दूर राहतो आणि वसवसलेल्या जगापासून कोस दूर राहिल्यामुळे अनेक या ठिकाणच्या सुखसुविधांपासून ते वंचित राहिला गेला आणि त्या वंचित राहिलेल्या व्यक्तींना या ठिकाणा आज या ठिकाणं सर्वजणांनी एकत्रित बोलून या ठिकाणं मान्य मार्गदर्शन या करण्यासाठी मान्य वळसे पाटील साहेबांनी ज्या स्वरूपात महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे की घोडेगाव आणि जुन्नर या विभागामध्ये जर का आदिवासी लोक आहेत आणि त्यांच्यासाठी काय प्रकल्पांच्या माध्यमातून काम करता येईल, एक स्वर्ग उगवला ते मान्य वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम केल्यामुळं या ठिकाणी डोंगरामध्ये झोपड्या आणि झोपड्याच्या नंतर आज बंगले असं साहेब विनंती करण्यासाठी आज आपल्यासमोर या ठिकाणी उभं राहिलो. पश्चिम महाराष्ट्र चार जिल्ह्याचं अंतर्गत या ठिकाणी काम करत आहे हे घोडेगाव प्रकल्प. परंतु आपल्याला एक विनंती आहे की जुन्नर आणि घोडेगाव आंबेगाव सोडून चार जिल्ह्याला पलीकडे सुद्धा आपण लक्ष द्यावं. आपण गरिबांचे मायबाप आहात. आदिवासी पारधी समाज देखील आहे, भिल्ल समाज आहे, ठाकर आहे, कातकडी आहेत. आज देखील घर विना, जागा विना, शासकीय सवलती विना, आधार कार्ड विना लोक जीवन जगत आहे. आणि मग ह्यांसुद्धा माणसं आहेत, वारंवार ते घर झाले की त्यांच्यासाठी रस्ते, त्यांच्यासाठी कॉन्क्रीटकरण, त्यांच्यासाठी हे ज्या ठिकाणं घरांची आणि ह्याची पूर्तता झालेली आहे त्या ठिकाणचा विषय थोडासा थांबवून जर पालामध्ये प्रकाशाचा दिवा उजेड न करता त्याला जर दिवा देता आला, त्याला जर लाईट देता आली आणि त्याला जर का शासनाच्या सवलती पोचवता आल्या तर साहेब कदाचित त्याची पोटाची भरपट थांबेल. हे बोलण्याचं उद्देश हे आहे की आम्ही स्वतंत्रल्यानंतर उद्याचा पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरवा मला वाटतं एकोण हां अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करण्यास आपण उद्या चाललेलो आहोत. परंतु अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सण साजरा करत असताना आपण हे सुद्धा विसरत चाललेलो आहोत की या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मेलेल्या कोंबड्या, मेलेले बकरे खाऊन जगणारी लोक आहेत, शेळ्या अन्नावर जगणारी लोक आहेत. त्यांच्यासाठी आपण एक विशेष स्वरूपाचे या ठिकाणी हे करावं. बरंच काही बोलण्याजोगं आहे, परंतु आज आनंदाचा दिवस विषय असा आहे की पहिल्यांदा भारत स्वातंत्र्यानंतर पालामधून या ठिकाणी व्यक्त होण्यास आम्हाला संधी मिळाली. या ठिकाणी आमचे विदर्भ आणि मराठवाड्याचे बबन गोरामानशी देखील या ठिकाणी या कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. जास्ती काय बोलणार नाही, परंतु आदिवासी दिनाच्या विषयातून आपण ज्या स्वरूपात देसाई साहेबांनी कार्यक्रम भरवला यात पुन्हा खीळ पडू नाही. सर्व संघटित संस्थांनी वारंवार पुढचे या पुढील देखील अजून बदल करत चांगल्या रीतीने सर्व आदिवासी कुटुंबाला एकत्र घेऊन अशा स्वरूपाचा कार्यक्रम भरावा एवढीच विनंती बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
यानंतर आजचे प्रमुख वक्ते, मार्गदर्शक सन्माननीय.
आपल्या जो काय पर्यावरणाचं संरक्षण करून जे काय वृक्ष संवर्धन असेल किंवा जल, जंगल, जमीन यांचं संवर्धन करतायत. म्हणजे आदिवासी समाज हा जगाचा एक अविभाज्य भाग आहे. हा समाज निसर्गाशी एकरूप होऊन अनेक काय त्याची व्याख्या आहे, आदिम काळापासून त्याचं वास्तव्य आहे आणि आपलं जीवन तो या ठिकाणी व्यतीत करीत असतो. पर्यावरणात.
पर्वता एवढी जिद्द, आकाशा एवढं स्वप्न, परिश्रमाने गाठलं यशाचं शिखर. आदिवासी समाजाचा अभिमान वाढवणाऱ्या गुणवंतांना देऊ मान आणि सन्मान. पुढील गुणवंत आहे ऋतुजा राणी भोसले. खऱ्या अर्थानं पारधी समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण हे अतिशय कमी, त्यातही मुलींचं शिक्षणाचं प्रमाण अतिशय कमी असून तरी देखील या विद्यार्थिनीनं तिचं उच्च शिक्षण या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि आपल्या समाजातील इतर मुलींना हा आदर्श मिळावा म्हणून या विद्यार्थिनीचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. पुनश्च एकदा या सर्व गुणवंतांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात.